आपल्या गावामध्ये आणखीन एक नाविन्यपूर्ण योजना आपण चालू करायची आहे. आज ह्या गावसभेच्या माध्यमातून आणि आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मी माणगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं, सर्व सदस्यांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी, म्हणजे ज्यांचं वय पासष्ट वर्ष पूर्ण आहे, पासष्ट वर्षापासून पुढे असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक योजना या ठिकाणी आम्ही चालू करत आहोत. त्या योजनेचं नाव आहे माझे आई वडील आमची आमचे आई वडील आमची जबाबदारी. या योजनेअंतर्गत पासष्ट वर्ष पूर्ण असणाऱ्या गावातील ज्येष्ठ नागरिकांना, ज्यांना मुले नाहीत, फक्त मुली आहेत आणि त्या मुली लग्न होऊन सासरी गेलेल्या आहेत आणि ते ज्येष्ठ आई वडील घरी एकटेच राहतात, त्यांना कोणतेही शासकीय पेन्शन नाही, त्यांच्या नावानं शेती नाही, अशी जवळपास आम्ही पंच्याहत्तर ते ऐंशी ज्येष्ठ नागरिकांची यादी आमच्याकडे आलेली आहे सर्वे करून. त्यांना ते जिवंत असेपर्यंत ते जिवंत असेपर्यंत ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांना महिन्याला लागणारी बीपीची आणि शुगरची औषध या ठिकाणी ग्रामपंचायत पुरवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस हा ज्येष्ठांचा दिवस आहे. ज्येष्ठ आईवडिलांची सेवा करणे हे ग्रामपंच ग्रा ग्रामपंचायतीच्या प्रत्येक सदस्याचं हे कर्तव्य आहे. त्यांना जर मुलं असती तर ठीक आहे, पण मुलं नाही, पण अनेक.